हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी आज परत एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे आणि ती आहे वरणफळं. आता हे एक वन पॉट मील आहे. जेव्हा आपल्याला काहीतरी टेस्टी, चमचमीत आणि पौष्टिकसुद्धा असं खायचं असतं त्यावेळेला हा खूप छान पर्याय आहे. याच्यामध्ये आपल्याला हे एकदा केलं की दुसरं काही पदार्थ करण्याची गरजच लागत नाही. तर याच्यासाठी आता काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर याच्यामध्ये सर्वप्रथम तुरीचं वरण घेतलं आहे मी एक वाटी, त्याला शिजवून घेतलं आहे. त्यानंतर आता आपण फोडणीमध्ये काय टाकणार आहोत ते पाहू. तर त्यामध्ये एक कांदा, लसणाच्या काही पाकळ्या, कढीपत्ता, कोथिंबीर, एक मिरची, त्यानंतर गूळ आणि चिंच. चिंच भिजवून घेणार आहे आणि त्याचा कोळ आपण घालणार आहे. आता हे सगळं फोडणी आपण वरणाची फोडणी अशी तयार करणार आहे. आणि वरणफळांसाठी जे आपण कणिक वापरणार आहोत ते गव्हाचं पीठ वापरणार आहोत. साधारण मी एक मोठा बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपले जे बेसिक मसाले असतात, तिखट, हळद, धनेजिरे पूड आणि थोडीशी कसुरी मेथी, थोडं मीठ असं घालून आपण ते पीठ घट्ट मळून घेणार आहोत आणि मग आपण करणार आहोत वरणफळं. तर आता आपण वळूया कृतीकडे.
सर्वप्रथम कणिक भिजवून घेतली, त्यासाठी त्यात कसुरी मेथी, साधं मीठ, हळद, तिखट, धनेजिरे पूड, थोडं तेल, थोडं पाणी असं घालून कणिक घट्ट मळून घेतली. त्याला तेल लावून छान कणिक भिजवून घेतल्यानंतर ती तशी ठेवून दिली 5 मिनटाकरता. तोपर्यंत केली वरणाची तयारी. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची, लसणाच्या पाकळ्या असं घालून छान परतलं. एक कांदा घालून घेतला, तोही पण छान परतला. मग त्यानंतर त्यामध्ये मसाले घालून घेतले, हळद, तिखट, धनेजिरे पूड आणि गोडा मसाला. त्याला परतल्यावर त्यात वरण घातलं आणि मिक्स केलं, कोथिंबीर घातली, चिंचेचा कोळ, गूळ घातलं, भरपूर पाणी घातलं. वरणात मी मीठ घातलेलं असल्यामुळे एकदा सगळं मिक्स झाल्यावर थोडं मीठ मी त्यात घातलं. आणि मग ही जी कणिक आहे त्याला लाटून त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेतले. आणि वरण थोडंसं उकळायला लागलं की हे सगळे फळं त्याच्यात आपण घातले.
आता हे वरणफळं तयार झाले की ते आपोआपच कणिक वर यायला लागते, आपल्याला लक्षात येतं. थोडी कोथिंबीर घालायची आणि एक उकळी येऊ द्यायची. आता हे वरणफळं ऑलमोस्ट होत आलेले आहे. त्यावेळेला परत वरून एक फोडणी घालणार आहे मी. त्याच्यासाठी सुकी लाल मिरची आणि लसूण यांची एक फोडणी तयार केली आणि वरणफळं होत आल्यावर ती वरून त्यात घातली. अशाने या वरणफळांची टेस्ट अधिकच वाढते. परत याला एक उकळी येऊ दिली आणि ही स्वादिष्ट आणि चविष्ट रेसिपी साजूक तूप घालून छान लागते.
तर अशी ही वरणफळं तयार झाली. आता गुजरातमध्ये पण याला डाळ ढोकळी म्हणून भरपूर पसंत केल्या जातं आणि तिथे हे भरपूर केलं जातं, भरपूर प्रमाणात. आपल्या इकडे याला आपण वेगवेगळ्या नावांनी ओळखल्या जातं, जसं वरणफळं म्हणतात, चकोत्र्या म्हणतात. हे लागतं खूप टेस्टी. माझ्या सासूबाई हे खूपच उत्तम करतात, त्यांच्याकडनंच मी हे शिकली आहे. आणि अशा या वरणफळांची रेसिपी आज आपण बघितली. अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला मुळीच विसरू नका.